नमस्कार एव्हरीवन, the Marathi गृहिणीमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आपली ही जे तांब्या पितळ्याची भांडी असतात ही ठेवून ठेवून खूप खराब होतात. त्यावरती हे बघा अशा प्रकारे धूळ किंवा अशी काळे डाग किंवा जवळून जर बघितलं तर हे बघा अशा प्रकारे होतात आणि ते चकचकीत कसे काढायचे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ आपला स्पेशल होणार आहे कारण की सध्या सणासुदीचे दिवस जवळ आलेले आहेत. सगळ्यांच्याच घरी दिवाळीची किंवा आता समोरच येणाऱ्या दसऱ्याची तयारी सुरू झालेली आहे. ह्या तयारी करताना किंवा असे तांबे पितळ्याचे भांडे घासताना आपण काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर कोणताही उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, त्याआधी मी तुम्हाला सांगेन की आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा.
ही अशी तांब्या पितळ्याची भांडी आपल्या सर्वांच्याच घरात असतात. वर्षभर आपण ही ठेवून दिलेली असतात. दैनंदिन वापरामध्ये आपण ही भांडी वापरत नाहीत. काहींच्या घरात नक्कीच ही भांडी रोज वापरली जातात. ही स्वच्छ करण्याची एक सोपी ट्रिक आहे जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि खूप कमी खर्चात आणि खूप कमी वेळात ही भांडी स्वच्छ निघतील. माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी अशा असतात की ज्या वर्किंग असतात, अशा गृहिणी भरपूर असतात का ज्या बाहेर पडतात, त्यामुळे घरातल्या ह्या सगळ्या गोष्टींना त्यांना झटकीपट सोल्युशन हवं असतं. त्यामुळे सध्या मार्केटमध्ये अवेलेबल असलेलं एक अशी गोष्ट की जेणेकरून ही भांडे चकचकीत निघेल आणि तुमचा वेळही वाचेल, ही पितांबरी पावडर किंवा भैया पावडर लोकल दुकानामध्ये किंवा जे रस्त्यावरती विक्रेते असतात त्यांच्याकडे ही सहज उपलब्ध होते. तर तुम्ही म्हणाल की ही पावडर वापरून भांडे घासणं तर खूप सोपं आहे, ते तुम्हालाही माहीत असेल, परंतु ही पावडर वापरता आपण काय काय चुका करतो किंवा काय न केलं पाहिजे जेणेकरून हा भांडा लवकर खराब होणार नाही किंवा हा हांडा ह्या पितांबरीने सुरक्षित राहील किंवा लवकर त्याला डाग पडणार नाही, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. आपण पितळाचे किंवा तांब्याचे भांडे घासण्यासाठी विविध प्रकारचे सोल्युशन आजकाल नेटवरती किंवा अनेक ठिकाणी कुणाकुण ना कुणाकडून ऐकतो, परंतु बऱ्याचशा अशा मैत्रिणी असतात की त्यांना ह्या सोल्युशन बनवायला किंवा ते आणण्यासाठी जसं लिंबू सत्व असेल किंवा सायट्रिक ॲसिड असेल, ह्या सगळ्या जिन्नस एकत्र करून त्याचं मिश्रण बनवणं हा थोडा लांबची प्रोसिजर वाटू शकते. त्यामुळे जर आपण आत्ताच्या गृहिणी आहोत तर ही पावडर तुम्हाला 2 मिनिटात कोणत्या पण दुकानात मिळेल. आणि त्यानंतर घरी आल्यावरती पावडर वापरताना तुम्ही एक गोष्ट मुख्यत्वे करायची आहे. पावडर जेव्हा तुम्ही भांड्याला लावाल त्यावेळेस सगळ्यात पहिले तुम्ही भांड्याला ओलं करून घ्यायचं आहे आणि चहूबाजूंनी हलक्या हाताने तुम्हाला ही पावडर सगळ्या भांड्याला लावून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या डोळ्या देखत बघू शकता हा हांडा पहिले कसा होता आणि 2च मिनिटांमध्ये या हांड्याचं रूप कसं झालेलं आहे ते. ज्या गोष्टीला तुम्ही 5 ते 7 मिनिटात क्लीन करू शकता त्या गोष्टीसाठी तुम्ही दिवसातला खूप वेळ वाचवू शकता. त्यानंतर एक महत्त्वाची टीप, जेव्हा तुम्ही ह्या पावडरनी धुवाल किंवा धुवून तुमचा हंडा निघेल त्याच्यावरती जो तुमचा लोकल भांड्याचा साबण आहे त्याचा एक हात फिरवायचा आहे. त्याने भांड्याला चकाकी टिकून राहते, पितांबरीचा चकाकीपणा त्यात राहतो आणि हंडा बरेच दिवस डाग पडण्यापासून वाचला जातो. ह्या छोट्या छोट्या टिप्स सकट जर तुम्ही पितांबरीची भांडी घासली तर नक्की तुम्हाला हेल्प होईल आणि तुमचा वेळही वाचेल. त्यानंतर साबण लावून झाल्यानंतर एक हलक्या हाताने आपण आतून बाहेरून चहूबाजूने तो हंडा धुवून घ्यायचा आहे आणि नंतरून एका स्वच्छ गागेवरती तो असा सुकण्यासाठी ठेवायचा आहे. हंडा सुकेपर्यंत आपण त्याला हात लावायचा नाहीये. जेव्हा हंडा सुकेल त्यानंतर मऊ हाताने तो पुसून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, त्यावरती आपल्या हातांचे डाग पडत नाही, चिरा, रेषा किंवा त्यावरती येणारे ओघळही दिसत नाही आणि आपला वेळही वाचला जातो. तुम्ही बघू शकता आपला हंडा किती छान आणि सुंदर दिसत आहे, कुठे कोणत्याही प्रकारची लकील दिसत नाही. ह्या ज्या 2-3 स्टेप मी सांगितल्या त्या जर तुम्ही लक्षात ठेवला तर खूप दिवस तुमचा हंडा असाच राहील. तर कसा वाटला तुम्हाला हा साधा सिंपल आणि छोटासा व्हिडिओ मला नक्की कमेंटमधनं सांगा आणि आपल्या छान छान आणि गृहिणींशी रिलेटेड व्हिडिओमध्ये भेटूया आपण पुन्हा. तोपर्यंत बाय बाय. काय.